तर पहा मंडळी, दगडाच्या खलबत्त्यामध्ये ठसठस ठेचलेला ठेसा आणि मातीच्या भांड्यात बनवलेली कढी कशी वाटली तर आम्हाला मला कमेंट करू. रामकृष्ण हरी मंडळी, चला आता आज व्हिडिओला सकाळी सुरुवात केलेली. तर पहा सकाळचे आता आठ वाजून पाच मिनिट झालेले. तर बाकी सगळे सकाळचे काम आवरलेले, देवपूजा वगैरे सगळं आवरलेले. तर आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर चला मला आता स्वयंपाकामध्ये काय बनवावं, तर आमच्याकडे दही होतं, तर मला आज कढीच करू आपण. तर कढी तर पहा सगळे जण करतात, प्रत्येक जणच कढी करते, पण माझी कढी कशी साध्या सोप्या पद्धतीने बनवायची पद्धत आहे, तर ती तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा त्यासाठी मी घरीच तयार केलेलं दही आहे, हे पहा घरचंच दही आहे मी तयार केलेलं. तर याचं मी अगोदर मिक्सरच्या भांड्यामधून याचं मी ताक तयार करणार आहे, कारण अशीच कढी केली तरी चालते, पण अशीच दह्याची कढी केली ना तर कशी फुटर फुटर कढी होते. त्यामुळे पहिल्यांदा मी ताक ह्याचं ताक तयार करणार आहे आणि नंतर मग कढी बनवणार आहे. तर हे दही अगोदर मिक्सरच्या जारमधून थोडंसं पातळ करून घे, आणि एवढ्या दह्याची नाही आपल्या कढी करायची, अर्ध्याच दह्याची करायची. म्हणजे थोडंसं पाणी घालायचं, कारण हे ताकासारखं पातळ करायचं, ताकच तयार करायचं. पहा झालं बघा तयार ह्याचं ताक. चला त्याची कढी बनवू. आणि कढी आपण मातीच्या भांड्यामध्ये चुलीवर बनवणार आहे. कढीसाठी काय काय सामान घेतलेले ह्या पहा, इथं थोडासा लसण अद्रक घेतलेले, पुन्हा इथं सात आठ मिरची घेतलेली हिरवी, तेल घेतलेले, छोटी वाटी एक शेंगदाणे, चवीनुसार मीठ, थोडंसं बेसन, धना पावडर, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेले. आता आपण या भांड्यात कढी बनवणार आहे. तर आपल्याला आज चुलीवर कढी बनवायची. तर पहा इथं अगोदर गोव्यालाचा काढा तयार व्हायला, आता काढा पण तयार झालेला आहे. हे झाले की आपल्याला कढी बनवायची. अगोदर लसण अद्रक कुटून घ्यायचं, यात थोडंसं जिरं घालायचं, थोडं फोडणीला ठेवायचं. असं जास्त मोठ बारीक पण नाही कुटायचं, थोडंसं मोठं मोठं कुटायचं. या पहा भरड भरड लसण अद्रक चिचून झालेली. आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची कुटून घ्यायची. ही मिरची जास्त तिखट नाही म्हणून आम्ही थोडीशी भरपूर घेतलेली. कढी थोडी तिखट तिखट अशी छान वाट लागते चवीला. तर पहा असा ठेचा जास्त बारीक पण नाही केलेला, असं भरड भरड कुटलेले.
खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे जे घेतलेत ना, ते शेंगदाणे असे थोडेसे मोठे मोठे कुटायचे. आणि शेंगदाण्याचे मी टरकल बिलकुल काढणार नाही, आम्ही कधीच टरकल काढत नाही. शेंगदाण्याचं कूट पण एकदम तयार करून ठेवला ना तर असं याच्या सालासहितच ठेवतो, साल बिलकुल बाजूला काढत नाहीत. तर पाहे असं जास्त बारीक नाही कुटायचं कूट, थोडंसं मोठं मोठं भरड भरड राहू द्यायचं. हे पहा असं मोठं मोठं राहू द्यायचं भरड भरड. आता हे कूट आपण ह्याच्यात ताकात घालायचं लगेच. त्यानंतर हे जे बेसन आहे ना, तर हे मी काय मोजून मापून घेतलेलं नाही, थोडंसं अंदाजाने घेतलेले. हे पोहे खायचे दोन तीन चमचे असतील असतील बघ. आता हे काय करायचं, अगोदर हे असं मिक्स करून घ्यायचं ताकामध्ये. तुम्ही चमच्यानं करू शकता, पण चमच्यानं गाठे राहतात म्हणून अशा हातानं गाठे फोडून घ्यायच्या बेसन पिठाच्या. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. गुळवेलाचा काढा तयार झालेला आहे. हे पहा उतरला खाली. चला आता याच्यावर कढीसाठी भांडे ठेवलेले, भांडे धुवून घेतलेले. गरम झाले भांडं, आता तेल घालायचं. गरम झाले, आता याच्यात मोहरी घालायची. मोहरी छान फुलली, थोडंसं जिरं घातलं, जिरं पण फुल, त्याच्यात ते लसूण अद्रक घातलं. तर पहा लसूण अद्रक पण छान असं परतले. आता ह्याच्यात हिरवी मिरची कुटलेली ती घातली. आता चांगली असं परतून घ्यायचं. एक कढीपत्ता पण घातला. आता याच्यामध्ये थोडीशी धना पावडर घालायची, यामध्ये थोडीशी हळद घालायची. फोडणी तयार झालेली. आता याच्यात आपण शेंगदाणा कूट बेसन ताकामध्ये मिक्स केलेलं आता हे फोडणीला घालायचं. याच्यात पुन्हा भांडं घिसून थोडंसं पाणी घालायचं. त्या चवीनुसार मीठ घालायचं.
पहा, आता हे शिजून थोडासा घट्टपणा येते आणि कढी कोणी कोणी थोडी घट्ट करते, असे थोडंसं पातळ बेसन असतं ना तशा टाईप कोणी कढी करते, कोणी पातळ करते अशी पिण्यासाठी, ज्याला जशी आवडेल तशी करतात. तर आम्ही नेहमी पातळ करतो, जास्त पातळ पण नाही पण जास्त घट्ट पण नाही करत, असं करतो. तर पहा कढी भात आम्हाला खूप आवडतो. भातासंग कढी छान लागते किंवा अशी जेवणासंग गरम गरम प्यायला. आता हिला थोडीशी शिजू द्यायची आणि पटकन शिजते, हिला जास्त वेळ लागत नाही. कढी तयार झाली, खाली भांडं उतरले आणि मातीचं भांडं खाली उतरलं तरी खूप वेळ गरम राहतं. पाही मधली कढी खाली उतरलं तरी उकळायली, जास्त पण उकळू द्यायची नाही. आणि या मग गरम गरम कढी प्यायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.